नेरेच्या दहा अंगणवाड्या आहेत. त्यात नेरा एक, दोन, कोळे वस्ती, परत प तक्रारवाडीच्या तक्रारवाडी, शिवतक्रारवाडी, नेरा एक, दोन, तीन, चार आणि नेरा सात, आठ, नऊ हे केंद्र सर्व पालखीच्या सोहळ्यात सहभागी आहेत. आणि सव्वीस तारखेला आपल्या नेरा गावात पालखी आगमन होत आहे. त्याच त्या त्या पालखी आगमनाच्या आधी आपण लहान मुलांची किलबिल लहान मुलांची पालखी आपण इथे पालखी तळावर आणली आहे आणि त्या मुलांना दाखवून देतोय की पालखी म्हणजे काय आणि ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज हे काय असते ते इतिहासात त्यांना आधीच आम्ही जाणीव करून देतोय की पुढचं म्हणजे पुढे जेव्हा ते चालून जातील तेव्हा त्यांना कळायला पाहिजे की ज्ञानेश्वर माऊलींची पालखी केव्हा येते, निरेतून की जाते, निरेतून स्नान करून ती पुढे खंडाळा ताली तालुक्यात ती आग आगमन करते.
आणि हेच मुलांना आम्ही म्हणजे खेळाद्वारे किंवा असं कृतीद्वारे आम्ही हेच काही सर्व शिकवत असतो. आणि सर्व पालकांनी, निरेच्या सर्व पालकांनी जाणीव क जाणीव करून देतो की त्यांनी अंगणवाडीतच मुलांना घालावं, कारण की आता अंगणवाडीत देखील सी बी सी पॅटर्न हा चालू होत आहे आणि सर्व कृती दाखवून कृती कृतीतून मुलांना आपण सगळं काही शिकवत आहोत. एवढे दोन शब्द सांगून मी माझं संपवते.
नमस्कार. आम्ही सर्व निरेतील अंगणवाडी सेविका मदतनीस अ, यांनी आज अ, मुलांच्या कलागुणांना वाव द्यायचा ठरवला. मुलांना संत आणि महंत म्हणजे काय हे लहानपणीच त्यांच्या अंगी गुण रुजावेत याची सकारात्मक भावना ठेवून आम्ही अंगणवाडीच्या सर्व सेविका मदतनीस यांनी हा उपक्रम राबविला आहे. निरा गावामध्ये पालखी येते तेव्हा ज्ञानोबा माऊलींचा गजर कसा असतो हे त्यांना अ, कळवून देण्यासाठी हे थोडंसं केलेला प्रयत्न आहे. मुलांना सर्वांनी अंगणवाडीतच घालावे, कारण मुलांच्या सर्व अंगणवाडीत अ, स्नायूंचा विकास हा अंगणवाडीतच होत असतो किंवा त्यांच्या कलागुणांनाही अंगणवाडीतच वाव दिला जातो. त्याच्यामुळं सर्व पालकांना विनंती आहे की तुम्ही अंगणवाडी केंद्रामध्ये मुलांना घाला आणि त्यांचा विकास हा भरभराटीने होत जातो. हे या दिंडी या प्रकल्पातून आम्ही निरा सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस राबवत आहोत. धन्यवाद.
फोटो काढायचा इकडे कशाला आलाय? जा पुढं.